अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी जिंतूर येथे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. मागणी: धनगर समाजाचा संविधानात 36 क्रमांकावर समावेश आहे. त्यामुळे धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या ST सवलतीची अंमलबजावणी करावी आणि ST चे प्रमाणपत्र द्यावे. जिंतूर तहसील समोर धरणे आंदोलन करण्यात आले. निवेदन: सकल धनगर समाज जिंतूरतर्फे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. उपोषणकर्ते मल्हार योद्धा दीपक बोऱ्हाडे यांचे जालना येथे उपोषण सुरू असून आज 26 सप्टेंबर 2025 त्यांच्या उपोषणाचा 10वा दिवस आहे. पूर्वीचे मोर्चे ST आरक्षणासाठी 24 सप्टेंबर 2025 रोजी जालना येथे दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी भव्य इशारा मोर्चा महाराष्ट्रातील धनगर समाजाने काढला. पुढील आंदोलने: दीपक बोऱ्हाडे यांच्या आदेशानुसार पुढील आंदोलने जाहीर केली आहेत. 26 सप्टेंबर 2025 तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. 29 सप्टेंबर 2025 आमदार खासदार यांच्या घरासमोर धरणे आंदोलन. आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात सभागृहात बोलण्यास प्रवृत्त करण्यासाठी. 1 ऑक्टोबर 2025 रास्ता रोको. यावरही शासनाला जाग आली नाही तर राज्यातील आंदोलने ही आंदोलने महाराष्ट्रभर होणार असल्यामुळे रस्ते बंद होऊ शकतात. धनगर समाजाची अपेक्षा. धनगर समाजाची अशी अपेक्षा आहे की राज्य शासनाने या आंदोलनाची वेळीच दखल घेऊन संविधानात नमूद असलेल्या STच्या सवलतीची अंमलबजावणी करावी. यामुळे धनगर समाजाची सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक परिस्थिती बदलण्यास आणि त्यांना ताठ मानेने जगण्यास नवी दिशा मिळेल. पूर्वी महाराष्ट्रातील पंढरपूर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद व मंत्रालयात उग्र आंदोलने झाली आहेत. पण जालन्यातील मोर्चानंतर शासन खडबडून जागे झाले आहे, असे या निवेदनात म्हटले आहे. धनगर समाजाच्या या आरक्षणाच्या मागणीवर शासनाची काय प्रतिक्रिया येते याकडे आता लक्ष लागले आहे.
आज जिंतूर तालुक्यातर्फे तहसील कार्यालयावर धनगर समाजाचं धरणा आंदोलन सुरू केलेलं आहे आणि यामध्ये तहसीलदार साहेबांना आम्ही सर्व सकल धनगर समाज जिंतूरतर्फे निवेदन दिलेलं आहे आणि त्यानुसार त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यासाठी आमची जी काही नोंद आहे ती मुख्यमंत्र्यापर्यंत आपल्या मार्फत पाठवावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. दिनांक 17 सप्टेंबर पासून धनगर मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे हे जालन्यामध्ये उपोषणाला बसले होते. 24 तारखेला 24 सप्टेंबरला जालन्यामध्ये इशारा मोर्चाचं आंदोलन केलं होतं आणि महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज त्या ठिकाणी उपस्थित झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये अफाट अशा प्रकारचा मोर्चा झाला आणि त्यानुसार त्या ठिकाणी आजपर्यंत जी काही STची अंमलबजावणी धनगर समाजाला झाली नाही ती व्हावी या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी इशारा मोर्चा पार पडला आणि त्यानंतर दीपक भाऊ बोराडे यांनी पुढील दिशा ही प्रामुख्याने सांगितलेली आहे.
महाराष्ट्र राज्याला अशा प्रकारची दिशा दिलेली आहे की आज 26 तारखेला महाराष्ट्रात सर्व तहसील, सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणं आंदोलन हे प्रामुख्याने ही एक कार्यक्रमाचा पहिला टप्पा दिलेला आहे. दुसरा टप्पा हा 29 सप्टेंबर 2025 ला ज्या जे काही स्थानिक आमदार असतील, खासदार असतील त्यांच्याकडे.
आमचे जे काही उपोषणाला बसलेले आहेत मल्हार योद्धे दीपक बोराडे, आज त्यांच्या उपोषणाचा 10वा दिवस आहे. आम्ही 24 तारखेला जालन्यावरती लाखोच्या संख्येने मोर्चा घेऊन गेलो होतो, परंतु हे झोपलेलं सरकार आहे, त्या झोपलेल्या सरकारला आतापर्यंत जाग आलेली नाही. त्यामुळं त्या सरकारला जागा करण्यासाठी दीपक भाऊ जो काही आदेश देत आहेत त्या आदेशाचं पालन आमचा सर्व समाज बांधव करत आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक तहसील समोर, प्रत्येक जिल्हाधिकार्यालयासमोर धरणे आंदोलन धरायचं आहे. 26 तारीख त्यांनी दिली होती. आज सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हजारोच्या संख्येने या ठिकाणी समाज बांधव उपस्थित आहे. आज धरणे आंदोलन यशस्वीरित्या झालेलं आहे. त्यानंतर 29 तारखेला सन्माननीय आमदार यांच्या निवासस्थानासमोर सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहोत. त्यानंतर 1 तारखेला रास्ता रोको करणार आहोत. कारण आमच्या समाजाची जी काही मागणी आहे ही मागणी रास्त आहे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना लिहिली होती, त्या भारतीय राज्यघटनेमध्ये 36व्या क्रमांकावरती धनगर समाज हा ST आरक्षणामध्ये येतो असं त्यांनी लिहिलं होतं. परंतु आतापर्यंत 70-75 वर्ष होऊन गेले तरी पण आमचा समाज झोपड्यावरती, तांड्यावरती, खेड्यापाड्यावरती राहणार आहे. हा अन्यायापासून दूर राहिलेला आहे. अतिशय असा अत्याचार आमच्या समाजावरती झालेला आहे. म्हणून देवाभावांना आमची विनंती आहे की आपण जेव्हा 2014ला विरोधी पक्षनेते होते आणि आपण जेव्हा बारामतीच्या आंदोलनामध्ये गेला होता तेव्हा आपण सांगितलं होतं की आम्ही आमचं सरकार आल्याच्या नंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला धनगरांना ST मध्ये आरक्षण देऊ. परंतु देवाभाऊंना माझा एक असा प्रश्न आहे की देवाभाऊ आतापर्यंत 100 कॅबिनेट वरून जास्त 1000 कॅबिनेट झाले असतील, परंतु धनगराचा ध सुद्धा तुम्ही कोणत्या कॅबिनेटमध्ये काढला नाही. त्यामुळं आम्हाला अशी आशा आहे की आता आमचा समाज सर्व एक झालेला आहे. दीपक भाऊ जो काय आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून उद्या रस्त्यावर उतरायचं असेल, कोणत्या मंत्र्याचा ताफा अडवायचा असेल, काय करायचं असेल, दीपक भाऊंनी आम्हाला आदेश द्यावा. कारण हे आरक्षणाची मागणी आमची रास्त आहे. दुसऱ्या समाजासारखं ओरबाडून वगैरे आम्हाला आरक्षण नको, कारण भारतीय राज्यघटनेमध्ये 36 क्रमांकाला दिलेलं आहे. फक्त कळकळीची विनंती आहे की ह्या आरक्षणाच्या मागणीची अंमलबजावणी आपण ताबडतोब करावी आणि गोरगरिबावर जो काही अन्याय झालेला आहे आमच्या समाजावर तो अन्याय दूर करावा, एवढीच कळकळीची विनंती आहे.
जे 27 तारखेला आमचे मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे जालना येथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा 10वा दिवस आहे. शासनाने आतापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही, तरी आमचं ST आरक्षण ही आमची प्रमुख मागणी आहे आणि ती राज्यघटनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. 36व्या क्रमांकाला धनगड अशी लिहिलेली आहे. ती चूक ड आणि र ही चूक झालेली असल्या म्हणून आतापर्यंत प्रत्येक शासनाने या दऱ्याखोऱ्यामध्ये, जंगलामध्ये राहणाऱ्या धनगर समाजाला यापासून वंचित ठेवले, ST आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे. तरी ड आणि र ही धनगर हीच जात, ड नसून धनगर हीच जात आहे ही, अशी आम्ही देवभावांना विनंती करतो की आपण जो बारामतीमध्ये उपोषण सोडवलं होतं 2014मध्ये आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये आपण धनगराला आरक्षण देऊ STचं असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सोलापूर येथल्या सभेमध्ये धनगरांना STचं आरक्षण दिलं जाईल असा शब्द दिला होता. देवाभाऊंना आणि आपल्या लाडक्या पंतप्रधानांना आमच्या समाजाच्या वतीने अशी विनंती आहे की त्यांनी धनगर समाजाला या ST आरक्षणात ड आणि र चा फरक दुरुस्त करून आम्हाला लवकरात लवकर आरक्षणामध्ये आरक्षण द्यावं STचं, असं सर्व समाज बांधवांच्या वतीने विनंती आहे.